नमस्कार, Sahyadri Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मुगापासून पौष्टिक असे लाडू. तर हे बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे मोड आलेले मूग आणि भाजून घेतलेले एक वाटी मखाने, खजूर आणि सजावटीसाठी आपल्याला काजू आणि नारळाचा किस आणि चवीपुरते मीठ. प्रथमतः आपण हे भाजलेले जे मखाने आहेत त्याला आपण या सुक्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पावडर करून घेऊ. ही पावडर आपल्याला बाइंडिंगसाठी उपयोगी होणार आहे. अशा पद्धतीने बघा फाईन अशी पेस्ट आपण करून घेतलेली आहे पूर्णपणे मखाण्याची. नंतर हे खजूर जे आहे त्यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खजूर आणि या मोड आलेले मूग आपण वाटून घेणार आहोत. यात कुठल्या प्रकारचं पाणी टाकायचं नाही, फक्त खजूर आणि मोड आलेले मूग. हे बघा अशा पद्धतीने हे वाटून झालेलं आहे. फाईन अशी पेस्ट काही तयार होत नाही, थोडेसे आपण ओबडधोबड किंवा अरब अरबट अशीच आपण ही पेस्ट करणार आहोत. एका बाउलमध्ये काढून घेऊ. हे बघा तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपण ही खजूर आणि मुगाची पूर्ण वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता जी काही वा पावडर करून ठेवली होती मखानाची ती आपण टाकणार आहोत. म्हणजे काय होतंय, मूग मोड आलेले मूग आणि खजूर थोडंसं ओलसर होते, त्यामुळे आपण लाडू वळू शकत नाही. मग त्यामध्ये अजून एक पौष्टिक पदार्थ म्हणजे हा आपला मखाना यात आपण टाकून घेणार आहोत. नंतर आपण त्यांना मिक्स करून घेऊ. सुंदर अशा पद्धतीने पूर्ण हा मखाना या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला हवे तेवढा याच्यामध्ये मिक्स करायचा आहे, म्हणजे जसजसं आपल्याला लाडू वळवता येईल त्या हिशोबाने आपल्याला याच्यामध्ये ही पावडर टाकून घ्यायची आहे. बघा छान अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला कमी जास्त प्रमाणातही याच्यात आपण खजूर म्हणजे गोड तुम्हाला जेवढं आवडत असेल तेवढं याच्यामध्ये आपण वापर करू शकतो. यात अजून क्रीमी टेस्ट येण्यासाठी आपण याच्यामध्ये दूध पावडरचा सुद्धा वापर करू शकतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचं ड्रायफ्रूट टाकूनही आपण हे लाडू बनवू शकतो. तर मी फक्त मुगाचे आणि खजुराचे लाडू जे आहेत ते फक्त बनवून तुम्हाला बेसिक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपापल्या इच्छेनुसार आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकूनही हे लाडू बनवून घेऊ. बघा एक वाटी मुगाच्या याच्यामध्ये आपल्याला आठ लाडू कमीत कमी झालेले आहेत. हे लाडू आता आपण सजावटीसाठी खोबऱ्याच्या किसामध्ये पूर्णपणे घोळून घेणार आहोत आणि हा काजूचा जो काप आहे सजावटीसाठी आपण त्याच्यावरती लावलेला आहे. बघा किती सुंदर असा लाडू आपला बनून तयार झालेला आहे. मग अशा पद्धतीने आपले लाडू तयार झालेले आहेत. हे आपण लाडू जास्त काळ टिकून राहू शकत नाही, यामुळे आपल्याला जेवढे लागणार आहेत एक किंवा दोन किंवा चार लाडू रोजच्या रोज बनवून अगदी ताजे ताजे बनवा आणि ताजे ताजे खा. अतिशय पौष्टिक असा हा लाडू आहे. म्हणजेच आपल्या याच्यामध्ये जे मोड आलेले मूग आहे ते तर तुम्हाला माहिती आहे किती फायदेशीर आहेत आणि त्यासोबत आपण याच्यात मखाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे लाडू अतिशय पौष्टिक असे बनून तयार झालेले आहे. रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले जे कमेंट्स आहेत ते मला नक्की कळवा. धन्यवाद.